अजितदादा आहेत कुठे? महाराष्ट्राच्या राजकारणात नवी खळबळ. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार आहे. 4 टप्पे पूर्ण झाले असून 5व्या टप्प्याची रणधुमाळी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबईत मेगा रोड शो झाला. त्याआधी नाशिकला पंतप्रधान मोदी यांची भव्य सभाही झाली. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार दिसून आले नाहीत. अजित पवार 3 मे रोजी झालेल्या चौथ्या टप्प्यातील सभेनंतर प्रचारातून कुठेच दिसले नाहीत. त्यामुळे आता पुन्हा एकदा अजित पवार अज्ञातस्थळी गेल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मतदान झालं. यामध्ये महाराष्ट्रातील 11 मतदारसंघ होते. यातच बारामतीतील लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता. बारामतीतून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार मैदानात आहेत. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात लढत होत आहे. या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान आता अजित पवार बारामतीत झालेल्या मतदानानंतर प्रचार सभा आणि दौऱ्यात दिसून न आल्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. अजित पवार 13 मेच्या चौथ्या टप्प्यातील सभेनंतर प्रचारात दिसले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीत अर्ज दाखल केला तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होते. मात्र अजित पवार यांच्याऐवजी प्रफुल्ल पटेल वाराणसीत होते. 15 मे रोजी महाराष्ट्रात पंतप्रधान मोदी असताना अजित पवार यांची अनुपस्थिती पुन्हा चर्चेचा विषय ठरली. मुंबईत झालेल्या रोड शोच्या वेळी अजित पवार उपस्थित नव्हते. आता उद्या महायुतीच्या सभेला तरी उपस्थित राहणार का असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान अजित पवार हे आजारी असल्याने सध्या विश्रांती घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याआधी अजित पवार यांनी तब्येत बिघडल्यानं अचानक कार्यक्रम रद्द केले होते. अजित पवार यांच्या प्रचारसभामध्ये अनुपस्थिती आणि त्यांच्या प्रकृतीबाबत sharad pawar यांना विचारले असता त्यांनी खोचक प्रतिक्रिया दिली. अजित पवार खरंच आजारी आहेत असं sharad pawar म्हणाले. अजित पवार बारामतीत मतदानानंतर शिरूरला, नंतर बीडला गेल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी सांगितलं. पावसात झालेल्या सभेमुळे त्यांना थ्रोट इन्फेक्शन झाल्याची माहिती अमोल मिटकरी यांनी दिली आहे. अजितदादा आजारी असून ते अज्ञातस्थळी गेले नसल्याचं अमोल मिटकरी यांनी स्पष्ट केलं आहे. यामागे कोणत्याही प्रकारचं राजकारण नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. अमोल मिटकरी यांनी कितीही काहीही सांगितलं तरी देखील अजितदादा यांच्या not reachable होण्याची चर्चा महाराष्ट्रात पुन्हा एकदा सुरू झाली आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.